सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, म्हणजे 31 डिसेंबर आणि हा आपला वर्षाचा शेवटचा लाईव्ह. लवकर जॉईन व्हा सर्वजण. सर्वांची तयारी चालू आहे वाटतं 31stच्या पार्टीची. कोण कोण नाही दिसत आहे लाईव्ह. जॉईन व्हा लवकर. Hi, hello. Hi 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 सर्वांना. हाय, जॉईन व्हा लवकर. आजचा दिवस शेवट चालला, वर्षाचा शेवटचा दिवस. मेसेज नाही आला कोणाचा. Shant Kumar YT, I am Rohit. Hi. कसा गेला आजचा दिवस शेवटचा सर्वांचा? हाय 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 रोहित. काय वाव, खूप हाय म्हणून मेसेज करा सर्वजण. हो, आज शेवटचा दिवस ना. आमच्यासाठी तर सर्व दिवस सारखेच. काय नवीन वर्ष, काय जुनं. 189 लोक जॉईन आहेत. मेसेज फक्त एकच येतोय, अजून 31 डिसेंबर संपला नाही, अजून पार्टी बाकी आहे. करा करा, पार्टी करा, बाकी आहे अजून 12 पर्यंत. मामा मेसेज केला तर अजून 31 डिसेंबर बाकी संपला नाही मग पार्टी बाकी आहे म्हणून. All in one channel. तुम्ही या, आम्ही पार्टी नाही करत. 31 काय 31 कार्तिक 2031 काय 31, आज 31 तारीख आहे. हो, शेवटचा दिवस वर्षाचा. का बरं? का बरं म्हणजे आमच्यासाठी सर्व दिवस सारखेच आहेत त्यामुळे.
अजून जास्त.
बर. नॉनव्हेज खाऊ नका. मी नाही खात, मी बनवून द्यायचं काम करते फक्त. मामा विचारायले नॉनव्हेज खाऊ नका मग. आम्हाला फक्त बनवून द्यायचं काम आहे, आम्ही खात नाही. आता पण तयारी चालू आहे नॉनव्हेजची. चिकन आणले, चिकन बनवायचंय. मालकाला बनवून द्या. हो, मालकालाच बनवून देते चिकन. बाबा, मालक आणि मुलांना पण.
होय. सर्वांच्या घरी आज नॉनव्हेजची पार्टी असणार ना? आमच्या पण घरी नॉनव्हेज आहे आज. उत्सव चौकाला आलो. हो हो, सावकाश जावा, सावकाश. उत्सव चौकात गेले मग मामा. होय. दरवाजा लावून आवाज यायला पाण्याचा. हा, होय. रेसिपी सांगा. कशाची रेसिपी सांगायची आहे तुम्हाला? शुभांगी मगर ताई, चिकनची रेसिपी का? चॅनेलला अपलोड आहे ताई, चॅनेलला जाऊन बघू शकता तुम्ही. आम्ही येऊ का जेवायला? रुपेश मसाले, तुम्ही <laughs> या की जेवायला. चॅनेलला अपलोड आहे ताई. चॅनेलला सर्व चिकन 65ची रेसिपी आहे, बोंबीलची आहे, सुका जावळा आहे. तुम्हाला नॉनव्हेजच्या भरपूर रेसिपी आहेत त्यावरती, तुम्ही जाऊन बघू शकता युट्यूबला. चॅनेलवरती सर्व आहे, नॉनव्हेज आहे, व्हेज आहे, सर्वच <laughs> रेसिपी आहेत. उकडलेल्या बोकडाची काळीज बनवता येते का? नाही, <laughs> मी नाही ट्राय केला अजून. बघू, भविष्यात ट्राय करते.
हॅलो. फोडलं म्हणजे तर तुटलंच असतं काय?
कुठे गायब होतात सर्वजण आहे की वजडी येते का नाही? वजडी पण नाही केली अजून मी. त्याचा त्याचा जास्त वास येते म्हणून मी नाही गेली त्याच्या भानगडीत. वजडी आमच्या सासूबाई छान बनवतात. ती सासूबाईची स्पेशालिटी आहे वजडी, खेकडा कढी, आणखीन हे भेजा फ्राय, हे आमच्या सासूबाईची काय म्हणतो स्पेशालिटी आहे.
कुठं गायब झाले सर्वजण? मध्येच होतात 100, 200, 150 आणि परत लो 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 कमी कमी होत जातात. 77 वरून आता डायरेक्ट 56 ला गेले. पार्टीची तयारी चालू आहे वाटतं सर्वांची. ठीक आहे, मी लाईव्ह बंद करू का? कुठली लिफ्ट बंद पडली? लिफ्ट बंद पडली होती होय? आज काय आहे विनायक मोरे दादा? आज चिकन. आज शेवटचा दिवस, 31 तारीख, वर्षाचा शेवटचा दिवस.
हा? कोण?
म्हणलं शेवटचा दिवस आहे, शेवटचा आजचा एक वर्षाची कशी 31 तारीख आहे ना, म्हटलं लाईव्ह जाऊन बघावं जॉईन होतात का. हे हे घेतलंय.
मला पण.
स्पेशल स्पेशल असं काही नाही, नेहमीच आपलं. आधी बॉईल झालं ते. हे खाऊन नंतर मी टाकते. कुठून आहात तुम्ही? आम्ही राहतो मुंबईला. तुम्ही कुठून बोलतायत दादा? तुम्ही कुठून जॉईन झालात? तुमच्या पण गावाचं नाव सांगा. पुणे. कासार.
कासारवाडवली.
हं?
कासारवाडवली, कासार.
कासर सर का कासार साई कुठे आहे ते? पुण्यामध्ये. मी गेली आहे पुण्याला, पण तिकडे त्या भागाला नाही. मी इकडं हिंजवडी पासून 10 मिनिट असेल दादा, मला नाही माहित. कारण मी जास्त म्हणजे तिकडे जास्त प्रवास नाही ना. गेलीये पुण्याला, पण इकडे ह्याच्या पुरतच, काय ते भोसरी ते त्या साईडला. आणि खास पुण्याला गेल्यावर दगडूशेठ आणि तुळशीबागेत जाऊन येतो फक्त, बाकीचं नाही माहिती. झाले 21, 17 झाले. लो लो होत चाललेत. मी लाईव्ह कट करू का? 17 झाले आता 22 वरून. पहिले 56, 77, 56, आता 22 वरून डायरेक्ट 17 झालं. सर्व पार्टीमध्ये बिझी आहेत. हा, सर्वांना नवीन वर्षाच्या ऍडव्हान्सली ऍडव्हान्सली शुभेच्छा. तुम्ही जेवण बनवता म्हणजे? हो, मी स्वयंपाकच करते. तुम्ही जेवण बनवताय म्हणून मग. दोन्हीकडे लक्ष आहे दादा माझं. हाय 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 मामा. मामा हाय म्हणा आता. उत्सव चौकात जाऊन पोचलो का घरी? Like from Kolhapur. हो, मला तो कोकण भाग आवडतो. लाईक कोल्हापूर म्हणून आवडतोय मला. कोकणात राहायला आवडतं, जाम आवडतं. तिकडचं वातावरणच इतकं छान आहे की तिथं गेल्यावर की परत यायला नको वाटतंय. मी कोकणात राहिली आहे वर्षभर. हा बाई, येते म्हणून त्याच्यावर येणार होतं रे. तुमचं काय चाललंय? काही नाही, स्वयंपाक चाललाय. कोकण वेगळं आहे ताई. हो, पण कोल्हापूर कोकणातच येतं ना?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो कोल्हापूर.
पश्चिम महाराष्ट्रात.
रत्नागिरीच्या पुढे कोकण.
बरं दादा, मला माहित नव्हतं. मला वाटलं कोकणातच येते कोल्हापूर पण.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर.
कुठे राहता तुम्ही? सोनाली चौगुले. मी नवी मुंबईत राहते ताई. तुमचं काय चाललंय? काही नाही मामा.
आमच्या चिल्ला पिल्लांना ऑमलेट बनवून देणं चाललंय. जेवणात काय आहे? चिकन.
चिकनची भाजी.
चिकनची भाजी. बघा, परी सुद्धा सांगते चिकनची भाजी. तुमचं काय चाललंय सांगा.
चिकनची भाजी.
तुमच्यात काय आहे जेवणात?
चिकनची भाजी. मटणाची भाजी. चिकनची भाजी.
देऊ का?
चिकनची भाजी.
हे घे.
चिकनची भाजी.
हे उधर खाली. 31st जोरात आहे मग. नाही, ते नेहमीच रविवार स्पेशल आमचं चिकनच असतं. असं काही नाही खास 31st साठी. तुम्ही नॉनव्हेज खाता का? मला नाही, चिकन मटन नाही खात मी. आम्हाला चिकन नाही आवडत. पांढरा तांबडा ऐकले का? हो, ऐकले की दादा.
घरी करतो ना.
करते मी पण तांबडा रस्सा. कोल्हापूरची स्पेशालिटी आहे ती. ते नाही ऐकलं आणि ते नाही खाल्लं तर काय काय खाल्लं, हो ना? मग रविवारी नॉनव्हेज का करता? आमची मंडळी खातात ना, त्यामुळे करतो आम्ही. मामा म्हणा, मग रविवारी नॉनव्हेज का करतो? उद्या सुट्टी. कशाला सुट्टी दादा? आमच्या कामाला अजिबात सुट्टी नाही. आम्ही 12 महिने ऑन ड्युटी. 12 महिने 24 तास ऑन ड्युटी म्हणल्यासारखं आहे. गृहिणीला कधी सुट्टी असते का दादा? आमच्या कामास अजिबात सुट्टी नाही. Thank you, thank you. नाही, खरंच आहे ना. डायलॉग कुठला? डायलॉग नाही तो, खरंच आहे. तुम्ही बघा, सर्वांना सुट्टी असते, पण कधीच कुठल्या एका गृहिणीला सुट्टी नसते. रविवार सर्वांसाठी येतो, फक्त गृहिणीला सोडलं तर.
हो ना, पटलं ना तुम्हाला पण? डायलॉगचा संबंधच नाही तिथे. बघा, तुमची आई असेल घरात, बायको असेल, सर्वांना सुट्टी असली तरी ती कामं करत राहते आणि सर्वजण असल्यावर घरात जास्त काम असते उलट. मिरची पण टाकायची का? होय, मिरची पण टाकायची. तुमचं मूळ गाव कोणतं आणि मुंबईमध्ये आहात का? आमचं मूळ गाव लातूर, आम्ही मुंबईमध्ये राहतो, नवी मुंबई. घरातल्या मंडळी खातात, मग तुम्ही का नाही खात? मला नाही आवडत म्हणून नाही खात मी. म्हणून तुम्ही का खात नाही? घरची मंडळी खाते तर. काळ का लाल? मीठ टाकले. आम्ही लातूरचे. लातूर माहिती आहे ना तुम्हाला? विलासराव देशमुख साहेबांचं लातूर, रितेश देशमुखांचं लातूर, तिथले आम्ही मूळचे. बनवतात तीच मोठी गोष्ट. हो, आता खाणारे आहेत म्हणल्यावर मुलगा खातो ना, मिस्टर खातात, त्यामुळे बनवायला तर लागणारच ना. आपण नाही खाल्लं म्हणजे काय झालं, दुसऱ्यांना तरी बनवून द्यायलाच लागते. लातूर देशमुख, येस, लातूर. परी, आवाज नको ना करू. तुम्ही व्लॉग बनवता का? मी व्लॉग बनवते, पण किचनचे बनवते. बाहेर आता आणखीन तर बाहेर, हा एक आहे पळसदरीचा, आम्ही गेलो होतो ना कर्जतमध्ये पळसदरीला, तिथला आहे माझा व्लॉग. आणि बाकीच्या सर्व किचनच्या रेसिपीज आहेत, चॅनेलला आहेत माझ्या.
ब्लॉग बनवायला बाहेर जायला लागते. बाहेर अजून नाही फिरायला गेली कुठं. बाहेर जर गेली ना तेव्हा मग मोठा बाहेर गेल्याचा टाकते व्हिडिओ, ब्लॉग बनवते बाहेरचा. आणखीन कसं आत्ता कुठं सुरुवात आहे ना, त्यामुळे नाही अजून तरी. हा माझा बहुतेक तिसराच लाईव्ह आहे. ते पण मी कसं असं मेसेज वगैरे करता, कमेंट करता, पण त्याच्यामध्ये कळत नाही कोण आहे काय. मग हे असं लाईव्ह आल्याच्या नंतर ना कसं कनेक्ट राहतो ना ऑडियन्स माझी, म्हणजे मला जे लोक बघतात किंवा ज्यांचे जे सबस्क्रायबर आहेत माझे, त्यांच्याशी कनेक्ट असावं, त्यामुळे मी लाईव्ह आली आहे. आणि त्यात माझे का परवा काल ना काल नाही, परवा दिवशी माझे 1 million subscriber, 1 million views complete झाले ना, त्यामुळे लाईव्ह आले होते. त्या लाईव्हला पण छान प्रतिसाद भेटला. आता ऑलमोस्ट माझे सबस्क्रायबर 3000 झालेत. माझी युट्यूबची फॅमिली मोठी होत चालली आहे दिवस.
अंडा.
हो दादा, स्माईल करत राहिलंच पाहिजे ना. स्माईल केलं तर, स्माईल केल्याने आपलंच आयुष्य वाढतं. हे थांब, मीठ टाकतं.
मीठ टाक मला, मीठ टाक फक्त मला.
मिरची नको का? चला बाय. दोनच आहेत आता, दोघ जणच आहेत लाईव्हला कनेक्ट. मी आता बंद करते, कंटाळवाणं वाटतंय वाटतं सर्वांना. चला, सर्वांना advancely wish you happy happy new year. सर्वांना हे वर्ष, येणारं वर्ष सुखाचं, सुख समृद्धीचं जावं. आणि त्यात आजचा दिवस पण पार्टी करा, पण जरा जपून, सावधान. आपले घरचे आपली वाट बघतायत. या आशेवर <laughs> घर सुरक्षित राहा, सुरक्षित जा आणि स्वतःची काळजी घ्या सर्वजण. चला bye. Happy happy new year सर्वांना ॲडव्हान्सली.